नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजपासून आपण इंग्रजीचे लेक्चर चालू करत आहोत. त्यामधील हा क्लास पहिला आहे, खास करून तलाठी भरतीसाठी आणि तसेच बाकीचे जे एक्झाम आहे त्यासाठीही हे क्लास उपयोगी पडतील. जसे zp Bharti निघालेली आहे, त्याचबरोबर पशुसंवर्धन विभागामध्ये जी भरती निघालेली आहे त्यासाठी हा क्लास अत्यंत उपयोगी आहे. इंग्रजीचं सर्व टॉपिक वाईज आपण आजपासून क्लास चालू केलेले आहे. आजपासून डेली तुम्हाला एक इंग्रजीचा क्लास जो आहे तो घेतला जाईल. तर आजच्या या क्लासमध्ये आपण सेम मिनिंग वर्ड्स म्हणजे सिनॉनिम्स, ज्याला की आपण मराठीमध्ये समानार्थी शब्द बघतो, ते आपण पाहणार आहोत. इंग्रजीमधील समानार्थी शब्द, कोणतीही एक्झाम घ्या त्यामध्ये 2 ते 3 जे आहे ते समानार्थी शब्द तुम्हाला विचारले जातील. तर मित्रांनो, यामध्ये असे काही महत्त्वाचे समानार्थी शब्द दिलेले आहेत जे की येणाऱ्या सर्व एक्झामसाठी तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात आणि जे विद्यार्थी खास करून तलाठी भरतीचा अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठीही अत्यंत उपयोगी असा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक मात्र करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ न घालवता आपण लगेच आजचा व्हिडिओ चालू करूया. तर मित्रांनो, पहिला जो शब्द आहे तो ॲबंडन, याला समानार्थी शब्द आहे फोरसेक, लिव्ह किंवा डेझर्ट. हे तीन शब्द यासाठी वापरले जातात. त्यानंतर दुसरा शब्द ॲलाय, यासाठी हेल्पर आणि पार्टनर हे समानार्थी शब्द आहेत. ॲप्रेजसाठी इव्हॅल्युएट किंवा एस्टिमेट हे समानार्थी शब्द आहेत. ॲडिक्वेट यासाठी इनफ आणि सफिशियंट हे प्रश्न माफ करा समानार्थी शब्द आहेत. ॲबस्टेनसाठी अवॉइड आणि रिफ्यूज हे समानार्थी शब्द आहेत. यानंतर ब्लेम, सेन्शियर, रिप्रो, कंडेम हे यासाठी समानार्थी शब्द आहेत. Bad, evil, wicked, worthless. Base यासाठी मीन, फाउंडेशन किंवा लो हे समानार्थी शब्द आहेत. बिहेवियर यासाठी मॅनर हे समानार्थी शब्द वापरला जातो. यानंतर बॅनिश यासाठी एक्झाईल किंवा डिपार्ट हा समानार्थी शब्द आहे. बेग या शब्दासाठी रिक्वेस्ट आणि सॉलिसिट हा शब्द वापरला जातो. केअर यासाठी अॅनेक्झिटी किंवा फोरबोडिंग हा शब्द आहे. डिअर या शब्दासाठी लव, एक्सपेन्सिव्ह हे शब्द आहेत. काम या शब्दासाठी क्वाईट आणि पीसफुल हे समानार्थी शब्द आहेत. डिवाइनसाठी गॉडलाईक, ग्रेसफुल आणि हेवनली हे समानार्थी शब्द आहेत. यानंतर कन्फेससाठी अपोलाइज आणि ॲक्नॉलेज हे समानार्थी शब्द आहेत. Discourse, lecture, cross, fretful, damage, harm, injury आणि loss. Prohibit, ban, prevent.
Fight, battle, struggle, combat, indignant, anger आणि furious, prevent, block, decay, decline आणि fade, joy, pleasure, delight. Liberal, kind, tolerant, generous, mighty, strong, powerful, intimate, close, confident, loyal, devoted, honest, small, tiny आणि short. Notable, remarkable, memorable, lively, active, magnificent, good आणि glorious. Unique, single, refined, polished, elegant. यानंतर क्विकसाठी fast, swift, rejoice, happy, glad, submit, surrender, admit, remote, far, distant. स्कॅन्टीसाठी limited आणि इनसफिशियंट हे समानार्थी शब्द आहेत. यानंतर rural, suburban, temporary, impermanent, brilliant, bright, intelligent, ugly, dirty, model, sample. तर मित्रांनो, हे काही समानार्थी शब्द होते जे की येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत उपयोगी आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका. जर तुमचे काही डाऊट, सजेशन असतील तर खालील कमेंट बॉक्समध्ये कमेंट बघा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलबरोबर ट्यून राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.